shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे तेवीस एप्रिल, वार मंगळवार आणि उद्या आलेली आहे चैत्र पौर्णिमा. चैत्र पौर्णिमेला हनुमान जयंती साजरी केली जाते. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा ही येते, परंतु प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. चैत्र महिन्यामध्ये येणाऱ्या पौर्णिमेला खूप महत्त्व दिलं जातं, कारण पहा, चैत्र महिन्यामध्ये आपण चैत्र नवरात्र ही साजरी करत असतो. चैत्र महिना हा आपल्या कुलदेवीची सेवा उपासना करण्यासाठी खूप महत्त्वाचा महिना मानला जातो. बघा, तुम्ही वर्षभरामध्ये कुठलेही उपाय करू नका, कोणत्याही सेवा करू नका, परंतु वर्षातून तुम्ही फक्त एकदा तुमच्या कुलदेवीच्या दर्शनाला जात जा आणि तिथे जाऊन तुम्ही ओटी भरली तर संपूर्ण वर्ष तुमचं अगदी आनंदाचं आणि सुखाचं जात असतं. कुलदेवी ही आपल्या कुळाचा उद्धार करत असते, कुळाचा कुळाचार करत असते आणि चैत्र महिन्यामध्ये कुलदेवीची पूजा करायला खूप महत्त्व दिलं जातं. म्हणून तुम्हाला उद्या काय करायचं आहे ते पहा. जर तुमच्या जवळच जर तुमची कुलदेवीचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्हाला आवर्जून तुमच्या कुलदेवीची ओटी भरायची आहे आणि सुखी संसारासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. जर तुमच्या कुलदेवीचं मंदिर जर दूर असेल तर मग तुमच्या देवघरामध्ये कुलदेवीचा टाक असेल तर तिथे तुम्हाला, किंवा मूर्ती असेल तर तिथे तुम्हाला ओटी भरायची आहे. तर ही एक सेवा जी आहे तर ती आवर्जून आपल्याला उद्या पौर्णिमेला करायची आहे. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. तर आपल्याला उद्या तुळशीला अशी एक वस्तू ही अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने आपल्या सर्व पैशांच्या अडचणी दूर होतील, सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल, माता लक्ष्मीची अखंड कृपा आपल्यावरती राहील आणि घरातली गरिबी ही संपूर्णपणे निघून जाईल. असा हा एक उपाय आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपण प्रत्येक पौर्णिमेला भगवान सत्यनारायण, भगवान विष्णू, चंद्रदेव आणि माता लक्ष्मी यांची पूजा करत असतो आणि पौर्णिमेच्या दिवशी तुळशीला खूप महत्त्व दिलं जातं, कारण तुळशीला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. ज्या घरामध्ये तुळस असते ना त्या घरावर कधीही वाईट संकट आणि विघ्न हे येत नाही आणि त्या घरामध्ये लक्ष्मी सदैव स्थिर राहते. पहा, आपण कधी कधी तुळशीची अगदी आपल्या मुलांप्रमाणे काळजी घेतो, परंतु काळजी घेऊन देखील तुळस ही सुकून जाते. तर अशा वेळी तो आपल्यासाठी एक संकेत असतो की तुमच्या कुटुंबावरती काहीतरी संकट येणार होतं, परंतु माता तुळशीने हे संकट तिच्यावरती घेतलं आणि तुळस स्वतः जळून गेली. म्हणून या तुळशीचं महत्त्व जे आहे तर ते खूप अधिक पटीने सांगितलं जातं. म्हणूनच आपल्या घरामध्ये तुळस ही आवर्जून असायलाच हवी आणि नित्यनेमाने या तुळशीची पूजा देखील करायला हवी.
तर उद्या पौर्णिमा आहे. उद्या पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, तुळशीपाशी तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. हळद कुंकू आणि तूप मिक्स करून एक स्वस्तिक काढायचं आहे. यानंतर या स्वस्तिकला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. यानंतर एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. या कलशामध्ये तुम्हाला स्वच्छ पिण्याचं पाणी घ्यायचं आहे. हे पाणी तुमच्या स्वयंपाकघरातलंच असावं, कुठल्याही बेसिंगचं किंवा बाथरूमचं हे पाणी घ्यायचं नाही. तुमच्या स्वयंपाकघरामध्ये जे तुम्ही पाणी वापरता ते घ्यायचं आहे. या पाण्यामध्ये तुम्हाला एक चमचाभर दूध टाकायचं आहे. त्याचबरोबर थोडंसं लाल चंदन किंवा लाल कुंकू असतं ना ते टाकायचं आहे. दोन्हीपैकी एकच टाकायचं आहे, दोन्हीही टाकायची गरज नाही. त्याचबरोबर तुमच्या घरात जर केसर असेल ना, केसर, थोडंसं केसर देखील तुम्हाला या पाण्यात टाकायचं आहे. आणि हे जल जे आहे तर हे तुम्हाला तुळशीला अर्पण करायचं आहे. आता अर्पण करताना तुम्हाला तिचे वर जे पानं असतात, मंजुळं असतात, तर त्यावरती सुद्धा काही अर्पण करायचं आहे आणि काही मुळांना अर्पण करायचं आहे. आणि हे जल अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करत हे जल अर्पण करायचं आहे. हे जल अर्पण करून झालं की माता तुळशीला हळदी कुंकूसुद्धा लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत, एक लाल फूल अर्पण करायचं आहे आणि या तुळशीला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. या प्रदक्षिणा करत असताना सुद्धा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः याच मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. जर तुळशीभोवती तुम्हाला या प्रदक्षिणा मारायला जागा नसेल तर स्वतःभोवतीच या प्रदक्षिणा तुम्हाला मारायच्या आहेत आणि आवर्जून तुळशीला अगरबत्ती किंवा धूप तुम्हाला लावायचे आहे. आता संध्याकाळी तुम्हाला खूप महत्त्वाचा उपाय करायचा आहे. हे सगळं काही आपल्याला सकाळीच करायचं आहे, परंतु एक मेन उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. तर तुम्हाला संध्याकाळी गव्हाचं कणिक मळायचं आहे. जे तुम्ही तुमच्या स्वयंपाकामध्ये स्वयंपाक करण्यासाठी, चपात्या बनवण्यासाठी जे कणिक मळणार आहे त्यातूनच थोडंसं कणिक घ्यायचं आहे. वेगळं कणिक वगैरे तुम्हाला मळायची गरज नाही. थोडंसं कणिक त्यातून काढून घ्यायचं, त्यात थोडीशी हळद टाकायची आणि यानंतर याचा चौमुखी दिवा तुम्हाला बनवायचा आहे. म्हणजे ज्याला चार मुख असतात, चार तोंड असतात, असा चौमुखी दिवा तुम्हाला बनवायचा आहे. आणि या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप असेल तर आवर्जून आवर्जून तुम्हाला तूप घालायचं आहे, कारण तुपाचा दिवा जो असतो ना तो लक्ष्मीला खूप प्रिय आहे. या तुपाच्या दिव्याने लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. या तुपाचा सुवास जो असतो ना, वास तो लक्ष्मीला खूप प्रिय आहे आणि यामुळे कधीही लक्ष्मीची जेव्हा आपण पूजा करतो ना त्यामध्ये तुपाच्या दिव्याचाच वापर करायला हवा. म्हणून तूपच घ्यायचं आहे. आता ताई आमच्या घरात खायला तूप नाही, दिव्यात कुठून आणणार? नसेल तूप तर तुम्ही तेल टाकलं तरीसुद्धा चालेल, परंतु हे तेल टाकताना यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद नक्की तुम्ही टाका. आणि या दिव्यामध्ये तुम्हाला लांब कापसाच्या वाती लावायच्या आहेत आणि ह्या वाती ज्या साईडने आपण प्रज्वलित करणार आहेत, जिथे आपण पेटवणार आहेत, तिथे तुम्हाला थोडंसं कुंकू घेऊन त्याची तोंडं जी असतात तर ती तुम्हाला लाल करायची आहेत. आणि यानंतर तुम्हाला हा दिवा घेऊन तुळशीपाशी जायचा आहे. आता तुम्ही तुळशीपाशी जर सकाळी स्वस्तिक काढलेलं असेल तर त्या स्वस्तिकवरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे.
जर तुम्ही स्वस्तिक हे वृंदावनवरती काढलेले असेल किंवा कुंडीवरती काढलेले असेल, खाली काढलेलं नसेल तर तुम्हाला मूठभर तांदूळ घ्यायचे आहे आणि त्या तांदळाने खाली एक स्वस्तिक काढायचं आहे तुळशीपाशी आणि यानंतर त्यावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे किंवा फुलांचा तुम्ही स्वस्तिक काढलं तरीसुद्धा चालेल आणि त्यावरती हा चौमुखी दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. आता हा चौमुखी दिवा आपल्या तुळशीपाशी का लावायचा आहे तर चारही बाजूने आपल्या घरामध्ये लक्ष्मी यावी, चारही बाजूने आपल्या घरामध्ये पैसा संपत्ती यावी म्हणून हा दिवा आपल्याला चौमुखी लावायचा आहे. हा दिवा लावल्याने आपल्या घरावर येणारा चारही बाजूचं संकट जे आहेत ना ते टळलं जातं. आपल्या कुटुंबावरती कोणते संकट येत नाही. आपल्या घराची, मुलांची प्रगती होत असते, घरामध्ये लक्ष्मी नांदत असते. म्हणून प्रत्येक पौर्णिमेला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. फक्त चैत्र पौर्णिमेलाच नाही तर प्रत्येक पौर्णिमेला तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. पौर्णिमेच्या तिथीवरती हा उपाय करायला खूप महत्त्व दिलं जातं. आता दुसऱ्या दिवशी हा दिवा तुम्हाला काय करायचा आहे तर हा दिवा आणि त्याखालचे तांदूळ घेऊन तुम्हाला एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायचे आहेत. त्या झाडावरती असणारे पक्षी, कीटक तो दिवा खाऊन जातील. तसेच हा दिवा लावल्यानंतर ना तुम्हाला दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीकडे प्रार्थना देखील करायची आहे. तुमच्या घरात सुख शांती नांदावी, तुमच्या मनातील इच्छा देखील माता तुलसीला तुम्हाला सांगायची आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.